नमस्कार मित्रांनो, तर आता वाजून राहिले आहेत जवळपास सायंकाळचे 8:45 आणि मी यावेळेला हा व्हिडिओ शूट करत आहे मित्रांनो, कारण की वेळ माझ्याकडे फारसा नसतो, त्याच्यामुळे जेव्हा वेळ भेटला तेव्हा मला व्हिडिओ बनवायची तशी तर आवडच आहे, परंतु सरळ मुद्द्यावर येतो मित्रांनो. होते असं आजकाल की आजकालची जी पिढी आहे, ज्यांची लग्न झालेली आहे, तर त्यांच्या घरामध्ये मला आजूबाजूचं जसं म्हणजे आढळून येत आहे की नवरा बायकोचं पटत नाही त्याच्यामध्ये, आणि मग आईच्या मतानं ऐकलेलं बरं, बायकोच्या मताने ऐकलेलं बरं, तर मग याच्यामध्ये करावं तरी का? मुळामध्ये मग विषय येते मुलाचा, मग मुलाने काय करावं, मुलाने कोणाचं ऐकावं, हा विषय येते त्याच्यामध्ये. मग काही सूचना होते नाही, अशा वेळेस तरी काय करावं, अशी प्रत्येक प्रश्न असतात मित्रांनो की काही त्याच्यामध्ये काही सुचतच नाही माणसाला की काय म्हणावं काय नाही म्हणून. आजकाल जसं आजूबाजूला जसं वातावरण सुरू आहे त्याच्या हिशोबाने तर काही समजत नाही ना. बायकोच्या हिशोबाने ऐकलं तर मग बायकोच्या हिशोबानं बरं, आईच्या हिशोबानं ऐकलेला मुलगा बायकोला नाही चालत, कारण की ते आज्ञाकारी मुलगा जो ज्याला आपण म्हणतो ते त्यांना चालत नाही. याचा अर्थ असा मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आई वडिलांची आज्ञा पाळणारा मुलगा म्हणजे एवढा वाईट असतो का? फक्त मला एवढंच म्हणायचं आहे. बाकी मला हा व्हिडिओच्या माध्यमातून मला माहीतच आहे की यावर बऱ्याचशा जणांना कदाचित वाईटही वाटेल किंवा खुपेलही, मी त्यांच्या विचार जरी करणार नाही, परंतु मला असं वाटते मित्रांनो की आईवडिलांचा आज्ञाकारी मुलगा असणं म्हणजे वाईट असतं का? मग बायकोचं ऐकलेलं बरं का? बायकोचं ऐकलेलं बरं तर आहे, परंतु ती चांगल्या मनाने जर बोलत असेल ना त्याच्यामध्ये वाईट काहीही नाही, हे मला असं वाटतंय. तर त्याच्यामुळे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे कळलंच असेल की बायकोचं ऐकणं वाईट नसतं, परंतु ती चांगल्या मनानं जर बोलली ना तिचं ऐकूनसुद्धा घ्यावं, तेही वाईट नाही. परंतु मला असं वाटतं मित्रांनो या सगळ्यामध्ये की जी बायको समजा लग्न करून समजा घरात येते तर तिला म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजेनच की ज्या घरात आपण आलो आहे ते आपले आईवडील आहेत, आपणही त्यांचं व्हावं, घरच्यांनी पण थोडंफार समजून घ्यावं की आपण ज्या घरी आलो आहे ती मुलगी कोणाची तरी आहे, तर तिला थोडंसं ॲडजस्ट व्हायला वेळसुद्धा लागेलच लागेल. परंतु मला असं वाटत नाही मित्रांनो की आईवडिलांची आज्ञा पाळणं मुलांच्या दृष्टिकोनातून काही चुकीचं असतं म्हणून, परंतु हल्ली ज्याप्रमाणे प्रकार सुरू आहे की फक्त मी, माझा नवरा, माझे मुलं आणि मी, फक्त एवढंच कुटुंब आजकाल मर्यादित होत चाललं आहे. बाकी राहिले आईवडील, त्यांना बाजूला सारून द्यायचं आणि फक्त आपलंच कुटुंब म्हणजे मी, नवरा बायको आणि माझी मुलं, फक्त एवढं धरून म्हणजे एवढंच पुरता म्हणजे कुटुंब शेवटी उरलेलं आहे का? तर मित्रांनो, आताच्यापर्यंत फक्त मी एवढंच बोलणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.